हरिराम दोरा बहुधीराज कृष्ण राधा आणि कृष्ण.
याच्या उतराल तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं यांचं नाव घेतल्याशिवाय
कुठलंही कार्य पार पडत किंवा समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पाणी जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरडे उचका बाकी भरोसा नाही, त्याचा त्याच्या बाकी भरोसा नाही.
बरं. शिवाभाऊ पाचोरी द्या मुंबईला द्यायला होतो, पाचोरीस मारतेच करू नको. तुम्ही घरी बाई म्हणजे वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
शांताराम बाबा, तुम्ही काय मन कर म्हणा नाव करत नाही राहिलो बापू, तुमने काय रडणार आपलं तसं येडा भाऊ तू मन कर बाई नाव काढ रडणार येडा मन करे बाई मरी ना मन करे बाई.
हा बापरे, बाई नाव काका गाणं म्हणताय ना? कोणी करणी बाई, कोणी करणी बाई मरी गई पटकी
हा हो नाही ना अर्धी अर्धी चांगली बघलं सगळी मा बापू, तुम्ही कोणत्या चक्कीनं पीठ पीठ खाता काय पाहिजे?
तसं नाही भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आणि तुम्ही रडशील माझी रडवशी आधी
असा कसा स्वभाव आपल्या भोजनाला लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
बापू.
खावा प्यावा ना, जेव्हा खावा ना.
हा खावा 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 एवढा उठो कडे तुम्ही एकच शब्द मला बोलला कसं केला?
भोजे आणि भो भोजे आणि भो भोजे आणि काही बोलतील तेव्हा चांगलं वाटेल का तुला? हा भोजे आणि भोजे परिसरातून आलेली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली घरी गोळण नियमाप्रमाणे राहिले तुमच्या.
ठाकरे हो इकडे वाकरे साला हरामखोर.
ठाकरे तुम्ही घरी जा, तुमच्या घरच्या बाईचा विचार घ्या.
हो हो हो.
मी बी घरजास म्हणजे घरची बाई तुमची सखी बाई तिला विचारलेस संसार लागेल. येस का? राम राम.
आप्पा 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 नानभो तात्या बापू आता या
कोण या बाई म्हणतं का मी रे?
तुम्ही. अरे तुम्ही जाऊ इकडे या.
काय रे?
काय बोलणार डबल बोला बरं.
म्हणजे मला बोलायला तुमचं चटक लागणे वाटतं.
चटकनी चांगली चव लाग जायले ना. नका खड्डा पाडा. ये हे ये हे.
म्हणजे डबल बोलू मी म्हणते मला घरचाच म्हणजे बायको तुम्ही सगळे बाई नाही विचारले संसार लागा असं बोललो माझ्या बहिणी चप्पत भाऊ.
हा बापरे अगो शपथ बी काय राहणार.
हा
आपण तुम्ही घरचा मन पण तुम्ही बायको त्याला विचारलं काहीतरी संसार लागा. मी बी घरच्या तुम्ही मा आता कदा उलटा काम चालायला लागणार.
बद्दल नवऱ्या नका रे,
मग तुम्हाला पाहुणं लोक जाऊ द्या तुम्ही रागणी माल रोग नाही.
जाऊ दे बार हा रोज नाही.
हा रोष नाही. काय करू मंडळी, मना मना माय बापाने मला सांगे बेटा आपले पंढरपूरला चाल. ज्या पोरीने माय बापले पंढरपूर जावं त्याला सात जन्म पुण्य घडस. मला ते पुण्य घडायला नाही. मना माय बापासले बोलावं आणि त्यासना विचारलेस, अहो आई बाबा या या.
काय रे भाऊ, आपले गाव बनाव भाऊ.
बर बर का बिघडेल भीत होत्या दल्ला हा हा म्हण राहिला, दल्ली नाही नाही म्हण राहिली.
का बरं बरं भाऊ?
आई बाबा, तुम्ही मला सांगा होतं ना की बेटा आपले पंढरपूरला चाल.
हाव.
ज्या पोरीने माय बापले पंढरपूर जावं त्याला सात जन्म पुण्य घडस. मला ते पुण्य घडायले नाही. तुम्ही एक काम करा, धर्माचा तयारी करा. मी मग बायकोना विचारलेच ना, मग तुमले सांगास.
देखो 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 कसा आहे पोऱ्या.
देखावा देखावा देखावा, आता पोरगा पाहिजे.
याले म्हणते हिरा हिरा.
हा, तुम्हाला माहिती आहे का, जुने लोक म्हणे ना, जलवा चाल नाही तर राहावं वान.
हे ते कोणते?
एकुलता एक पोरगा आहे, पण आपण पंढरपूर नेहमी जाई राहिना तो.
शाबास शाबास भाऊ काढू.
काढू.
हो भाऊ काढू.
हा, नाही तर दपाडू कालू.
हा, काढू काढू.
काढू.
हा
म्हणजे आपले पण आपले पंढरपूर यायला चालणार तो. आपले पंढरपूर यायला चालणार ना.
हा,
भाऊ, तुम्ही सात जन्म
वा वा वा.
जा तुम्ही, जा तुम्ही तयारी करा.
पुण्य घडी. मी आधी कर्म.
अरे तुला करता आम्ही कितलं कष्ट करेल रे, कितलं कष्ट करेल रे. आम्ही दोन दोन राता झोपूत नाही.
का बरं?
अरे रडे ना रे, रात्रभर रडेलो तू.
तुरळ येणार रे, तुरळ येत झोप येणार ना, झोप लागते.
का तुमनं काम जमिनी म्हणे जपी.
असं बोलू नको रे, असं बोलू नको म्हणून टाइमवर पाणी पडी राहणार नाही रे.
हा, जा जाताय.
हॅलो, मी आधी कर्म जात आधी लाडू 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 लाडू.
आम्ही जातो, काय जातो.
हा, बायकोला विचारलेस, कारण विचारी तो संसारी नाही तर मनुष्य कायमचा भिकारी असतो. बायकोला बोलवतो आणि तिचा विचार घेतो. हा, गरम आहे का?